नमस्कार. आज मार्गशीर्ष शुक्ल अष्टमी शके 1938 सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. पारसिक रेतीबंदरवरील अनधिकृत बांधकामांवर पालिकेचा हातोडा. इतर जिल्ह्यांच्या तुलनेत सर्वाधिक पेसा दर्जा मिळालेली गावं आणि चांगल्या कलाकृतीला प्रसिद्धीची आवश्यकता लागत नाही, परेश रावल. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
रेतीबंदर परिसराचं सुशोभीकरण करण्याचा मार्ग मोकळा झाला असून ठाणे महापालिकेनं रेतीबंदर परिसरात असलेल्या अतिक्रमणावर आज हातोडा चालवून ही अतिक्रमणं जमीनदोस्त करण्यास सुरुवात केली. महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल आणि जिल्हाधिकारी महेंद्र कल्याणकर यांच्या उपस्थितीत ही कारवाई आज सकाळपासून सुरू झाली. नियोजित रेतीबंदर चौपाटी परिसरातील जागा भूमाफियांनी भाड्यानं अथवा परस्पर विकल्या असल्याचं उघड झालं. यावेळी जिल्हाधिकारी आणि आयुक्तांनी चौपाटी परिसरातील रहिवासी तसंच व्यावसायिकांशी संवाद साधला असता ही बाब उघड झाली. अशा भूखंड माफियांविरुद्ध गुन्हे दाखल करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. तत्कालीन जिल्हाधिकारी अश्विनी जोशी यांनी रेतीबंदर परिसरात चौपाटी उभारण्याची कल्पना मांडली होती, मात्र त्यांना बराच विरोधाचा सामना करावा लागला. त्यांच्यानंतर जिल्हाधिकारी म्हणून रुजू झालेल्या महेंद्र कल्याणकर यांनी ही कल्पना पुढे रेटली. या ठिकाणी असलेल्या व्यावसायिकांचं पुनर्वसन हा मुख्य मुद्दा होता, पण ठाणे महापालिकेनं औद्योगिक भूखंड उपलब्ध करून देण्याचं ठरवल्यानं हा प्रश्न निकाली निघाला. रेती उत्पादक सोसायटीनंही सहमती दर्शवल्यानं आता सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे या 4.5 किलोमीटर परिसराचा सुधारित आराखडा तयार केला जाणार आहे. आज ही कारवाई सुरू असताना अनेकांनी आपलं अतिक्रमण स्वतः हटवण्यास सुरुवात केली. रेतीबंदर परिसरात अतिक्रमण करणाऱ्या सर्वांचं पुनर्वसन केलं जाणार आहे. रहिवाशांना भाड्याच्या घराच्या योजनेमध्ये जागा दिली जाणार आहे, तर व्यावसायिकांचंही पुनर्वसन केलं जाणार आहे.
ठाणे महापालिकेची कारवाई कोणत्याही विरोधाविना शांततेत होत असताना या कारवाईला मात्र गालबोट लागलं. काही अज्ञात व्यक्तींनी महापालिकेच्या गाडीची मोडतोड केली. गेले काही दिवस शहरातील डान्स बार, लॉज, गॅरेजेस, हुक्का पार्लर्सवर धडाकेबाज कारवाई केल्यानंतर ठाणे महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी आपला मोर्चा आता पारसिक रेती बंदरकडे वळवला असून रेती बंदरच्या सुमारे 4 किलोमीटर परिसरातील सर्व बांधकामं महानगरपालिकेच्या वतीनं पाडण्यात येणार आहेत. इथल्या रहिवाशांचं आणि व्यावसायिक धारकांचं पुनर्वसन करण्याची हमी आयुक्तांनी दिली असून पुढील पावसाळ्याच्या आधी या ठिकाणी ठाणेकरांचं चौपाटीचं स्वप्न पूर्ण होईल असं त्यांनी स्पष्ट केलं. काल दुपारी 4 तास या परिसराची पाहणी करून आयुक्तांनी तिथे राहणाऱ्या रहिवाशांशी, व्यावसायिकांशी संवाद साधून या मोहिमेला सहकार्य करण्याचं आवाहन केलं. या पाहणीत त्यांनी प्रत्येक बांधकामाची माहिती घेतली, तिथे राहणाऱ्या लोकांशी चर्चा केली. साकेत पुलाखालून पारसिक विसर्जन महाघाट ते रेल्वे ब्रिजचं सुरू असलेलं काम या सुमारे 4 किलोमीटर लांबीच्या पट्ट्यातील सर्व बांधकामं जमीनदोस्त करण्याचे आदेश त्यांनी अधिकाऱ्यांना दिले. ज्या रहिवाशांकडे 20 वर्षांचे रहिवासाचे कायदेशीर पुरावे आहेत त्यांना BSUP मध्ये कायमस्वरूपी सदनिका देण्यात येतील किंवा त्यांची रेंटल हाऊसिंगमध्ये तात्पुरत्या स्वरूपात राहण्याची व्यवस्था करण्यात येईल असंही आयुक्तांनी स्पष्ट केलं. यामध्ये साधारणतः 200 ते 250 घरं आहेत. त्या सर्वांचं सर्वेक्षण करून त्यांच्या जवळील असलेल्या पुराव्यावरून त्यांना सदनिका देण्यात येतील. तसंच जे लीजधारक व्यावसायिक आहेत त्यांना देखील त्याच परिसरात सुमारे 1 किलोमीटरच्या पट्ट्यात प्लॉटिंग करून त्यांच्या जागेच्या प्रमाणात जिल्हाधिकाऱ्यांमार्फत जागा देण्यात येणार आहे. तसंच ठाणे महानगरपालिकेतर्फेही त्याच परिसरात किंवा आजूबाजूच्या ठिकाणी 1 एकर जागेच्या भूखंडावर त्यांना जागा देण्याचं आयुक्तांनी स्पष्ट केलं. साधारणतः येत्या 6 महिन्यात किंवा पुढील पावसाळ्याच्या आधी हे चौपाटीचं काम पूर्ण होईल अशी आशाही आयुक्तांनी यावेळी व्यक्त केली.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
राज्यात इतर जिल्ह्यांच्या तुलनेत सर्वाधिक पेसा दर्जा मिळालेली गावं ठाणे जिल्ह्यात आहेत. पेसा म्हणजे पंचायत क्षेत्र विस्तार.
शहापूर हे पूर्णतः पेसा तालुका झाला असून मुरबाड आणि भिवंडी या तालुक्यातील काही गावं पेसा गावं झाली आहेत. भिवंडीतील 44, शहापूरमधील 109 आणि मुरबाडमधील 81 गावं पेसा गावं झाली आहेत. अनुसूचित क्षेत्रामध्ये समाविष्ट केलेल्या गावांना हा कायदा लागू असून ठाण्यासह राज्यातील 13 जिल्ह्यांचा त्यात समावेश करण्यात आला आहे. यामुळे या गावांना विकासासाठी आता 5% निधी थेट मिळणार आहे, अशी माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी किशोर राजे निंबाळकर यांनी दिली. जिल्ह्यातील 533 गावांनी पेसा दर्जासाठी ठराव केला असून 234 गावांना हा दर्जा मिळाला आहे. 274 प्रस्ताव कोकण विभागीय आयुक्तांच्या स्तरावर आहेत. या वर्षाअखेरीस सर्व 533 ठरावातील वाड्या, वस्त्या, पाडे हे पेसा गावं होतील असा विश्वास निंबाळकर यांनी व्यक्त केला. ज्या गावांना पेसा दर्जा मिळालेला आहे ती गावं आता स्वतंत्र ग्रामसभा घेऊ शकतात. त्यांना स्वतःचा कोष निर्माण करता येईल, तसंच पाणीसाठ्याचं नियोजन करता येईल. गौण खनिजाचं नियोजन, अंमली पदार्थांबाबत नियमन, लाभार्थी निवडण्याचे अधिकार, सावकारी धंद्यांचं नियमन असे विशेष अधिकार या गावांना मिळणार आहेत. पाणीपुरवठा, स्वच्छता, डिजिटल स्कूल, आरोग्य, शिक्षण, पथदिवे यासाठी सरकारचा थेट निधी ग्रामसभांना वापरता येणार आहे, असं उपमुख्य कार्यकारी अधिकारी अशोक पाटील यांनी सांगितलं. ध्वजदिनानिमित्त आज रोटरी क्लबतर्फे एक प्रभात फेरी काढण्यात आली होती. देशभरामध्ये सैन्य दलासाठी निधी संकलन करण्याकरता दरवर्षी 7 डिसेंबरला ध्वजदिन साजरा केला जातो. Rotary club of Thane green सिटीतर्फे या निमित्तानं एका फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. गडकरी रंगायतन इथून सुरू झालेल्या या प्रभात फेरीमध्ये NCC तसंच विविध शाळांमधील मुलांचा समावेश यामध्ये होता. यावेळी रोटरीचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर चंद्रशेखर कोलवेकर, उपमहापौर राजेंद्र साप्ते, मेजर सुभाष गावंड यांच्यासह अनेक मान्यवरांनी ध्वजदिन निधी संकलन मोहिमेस शुभेच्छा देऊन निधी संकलनास हातभार लावला. वसई, विरार तसंच ठाणे शहराकडे जाण्यासाठी रोरो बोट सेवा सुरू करण्यास मुख्यमंत्र्यांनी मंजुरी दिली आहे. जिल्ह्याला चारही बाजूने खाडी किनारा लाभला असून भाईंदर शहरातून वसई, विरार, पालघर, डहाणू, विक्रमगड आदी शहरांकडे जायचं असल्यास गुजरात हायवेवरून येऊन वर्सोवा पुलावरून जावं लागतं. त्यातच वर्सोवा पुलाच्या दुरुस्तीचं काम सतत सुरू असल्यानं वाहतूक कोंडी ही मोठी समस्या निर्माण झाली आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये असलेल्या खाडी किनाऱ्याहून गायमुख ठाणे, कोलशेत ठाणे तसंच वसई विरारकडे जाण्यासाठी जलवाहतुकीचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन असून त्या माध्यमातून मेरीटाईम बोर्डाने 6 ते 7 ठिकाणी जेट्टी बांधण्याचं प्रस्तावित केलं आहे.
त्यापैकी 3 जेट्टींना पर्यावरण विभागाची मंजुरी मिळाली असून जलवाहतुकीला काही प्रमाणात चालना मिळणार आहे. परंतु वसई विरार बरोबरच अन्य शहरात जाणाऱ्या वाहन चालकांसाठी उरणच्या धर्तीवर रोरो बोट सेवा शासनाच्या मेरीटाईम बोर्डाने प्रस्तावित केल्यास नागरिकांना एका शहरातून दुसऱ्या शहरात आपल्या वाहनांची ने आण करता येईल आणि त्यांचा प्रवासही सुखकर होऊ शकेल. तसंच वाहतूक कोंडीची जी समस्या निर्माण झाली आहे त्यासही काही प्रमाणात आळा बसेल. मुख्यमंत्र्यांनी भाईंदर खाडी किनाऱ्यापासून वसई विरार तसंच ठाणे शहराकडे जाण्यासाठी रोरो बोट सेवा सुरू करण्याचं मान्य केलं असून त्याबाबतचा प्रस्ताव त्वरित सादर करण्याचे आदेश संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले आहेत. चांगल्या कलाकृतीला प्रसिद्धीची आवश्यकता लागत नाही. प्रसिद्धी करायला आपल्याला मॉलमध्ये जायला आवडत नाही असं प्रतिपादन ज्येष्ठ अभिनेते परेश रावल यांनी ठाण्यात बोलताना केलं. इंद्रधनुचा रंगोत्सव यामध्ये परेश रावल यांची प्रकट मुलाखत घेण्यात आली, त्यावेळी त्यांनी हे प्रतिपादन केलं. सिनेमाच्या प्रसिद्धीबद्दल विचारलं असता रजनीकांतचं उदाहरण देत त्यांनी ही गोष्ट अधिक स्पष्ट केली. आपण आधी कलावंत आणि नंतर राजकीय नेता असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. श्रीराम लागू, नसरुद्दीन शाह यासारख्या कलावंतांना पाहून आपण शिकत गेलो. कोणत्याही संस्थेमध्ये आपण यासाठी शिक्षण घेतलं नाही असंही त्यांनी सांगितलं. नरेंद्र मोदींमुळे आपण राजकारणात आल्याचं त्यांनी राजकारणावर बोलताना स्पष्ट केलं.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta@gmail.com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता. आता ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. पारसिक रेती बंदरवरील अनधिकृत बांधकामांवर पालिकेचा हातोडा. इतर जिल्ह्यांच्या तुलनेत सर्वाधिक पेसा दर्जा मिळालेली गावं आणि चांगल्या कलाकृतीला प्रसिद्धीची आवश्यकता लागत नाही, परेश रावल. या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण thanevarta.com या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.